प्रथमतः सर्वांना नमस्कार मांडवी ग्रामपंचायतीतील बरेचसे ग्रामस्थ यांनी दिनांक आठ सप्टेंबर रोजी समितीला एक अर्ज सादर केलेला होता सदर अर्जामध्ये ग्रामपंचायतीची चौकशी यामध्ये त्या ठिकाणच्या झालेल्या ग्रामसभा किंवा दोन हजार एकवीसपासूनचे जे काय आराखडे मंजूर आहे या अनुषंगाने चौकशी करण्याची विनंती त्यांनी पंचायत समितीला केली होती या तक्रारी अर्जाचा विचार करता पंचायत समितीने त्रिस्तरीय कमिटी स्थापन केलेली आहे सदर कमिटी मांडवी या ठिकाणी मांडवी ग्रामपंचायती या ठिकाणी पंधरा सप्टेंबर व सोळा सप्टेंबर या ठिकाणी चौकशी चोगश करेल चौकशी अहवाल या कार्यालयात प्राप्त झाल्यानंतर पुढची जी कारवाई आहे ती पंचायत समिती लगेच करेल सदरचं आपण वरिष्ठ कार्यालयात दोन दिवसात पाठवण्याची व्यवस्था करेल सर ग्रामीण भागाच्या पेसा ग्रामपंचायतमध्ये असे अनेक प्रकार घडतात आपण या ठिकाणी घटक अधिकारी आहात आपण काय सांगाल पेसा ग्रामपंचायतचा बऱ्यापैकी हो आढावा मी घेत असतो अडचणी या ठिकाणी जशा आपल्या ग्रामस्थांच्या आहेत तशा प्रशासनाच्या पण आहेत मुळातच खर्च हा चार टप्प्यामध्ये करायचा आहे त्यामध्ये मूलभूत ज्या काही सुविधा आहेत त्या ठिकाणी बऱ्यापैकी खर्च मला दिसून आलेला आहे परंतु बाकीच्या ज्या काही तीन चार बाबी आहेत त्याच्यावरती खर्च ग्रामपंचायतीकडून किंवा सदर समितीकडून होत नाही त्यामुळं मागील महिन्यातच माननीय संचालक साहेब या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि अगोदरचा जो काही निधी आहे सुदरचा निधी यापुढे खर्च करता येणार नाही सुगरचा निधी हा ग्रामपंचायत हाच खर्च करण्याच्या शासनाच्या सूचना आहे त्या पद्धतीने आता कारवाई सुरू आहे सर बऱ्याच ठिकाणी असं घडलेलं आहे की सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या संग्रमात काही ठिकाणी काम होतात आणि परस्पर बिलं देखील काढले जातात याच्यावर आपण जर निदर्शन असाल तर याच्यानंतर आपण कार्यवाही काय करणार प्रथमता आपल्या माझी सर्वांना विनंती आहे की आपण अशा ज्या ठिकाणी झालेलं आहे अशा स्वरूपातले लेखी स्वरूपातले अर्ज तुम्ही पंचायत समितीकडे द्या जर बांधकाम विषय विभागाचा विषय असेल तर तो बांधकाम विभागाचे डेप्युटी इंजिनियर त्याची चौकशी करतील ग्रामीण पाणी विषय असेल तर ते ग्रामीण पाणी पुरवठ्याचे शाखा ते चौकशी करते आणि विषय असेल तर विस्ताराधिकारी पंचायती चौकशी करते चौकशीमध्ये कागदपत्राच्या आधारे जे काही करू सर पाणी जल जीवन मिशनची योजना काही ठिकाणी दिसते तर काही ठिकाणी निधी देखील पडून आहे तर जो निधी देखील निधी पडलेला आहे तर त्याचे काय अजून प्रोसेस बाकी आहे किंवा काही बांधकाम असेल निधीचं काम असेल खोदकाम असेल झालेलं आहे पण तो बांधकाम बाकी आहे नाही जनतेला गेली चार पाच वर्षापासून जलजीवनची योजना सुरू आहे याच्यामध्ये जलजीवनच्या योजना मागेच मी चर्चा केलेली आहे की अतिशय अवघड स्वरूपातल्या योजना आहे उदाहरणार्थ आपण जामूळशीचा जर विचार केला किंवा किप्र्याचा जर विचार केला तर सदरचा निधी हा सदर काही आहेत हे अतिशय दरीत आहे याची कल्पना कल्पना तुम्हाला पण आहे त्या ठिकाणी काम करणं नक्कीच जिग्रीचा आणि अवघड आहे तसेच काही ठिकाणी ह्या आपल्या काही ग्रामस्थ किंवा काही लाभार्थ्यांपर्यंत त्याचे आढळून पण होते जागेची उपलब्धता होत नाही प्लस ज्या ठिकाणी जागा उपलब्ध झालेल्या आहेत कालच मी त्या सामान्य डेप्युटी इंजिनियरशी बोलत असताना ते म्हटले सर आता निधीच उपलब्ध नाही त्यामुळं आता कामं थांबलेली आहे आता मी काहीच करू शकत नाही आता फक्त रिवाईजचं काम आमच्याकडून सुरू आहे म्हणजे रिवाईज एसीमेचं काम सुरू आहे अनुदान जर प्राप्त झालं तर अनुदान प्राप्त झाल्यानंतर पुढची कारवाई करायच्या सूचना मी या विभागांना लगेच देईन किंवा आत्ताच देतो बऱ्याच कॉन्ट्रांची सदर मुदत संप संपून गेलेली आहे त्यांनी मुदतीमध्ये काम देखील केलं नाही अशावर आपण काय अक्ष काय झालं सदरच्या एजन्सी ह्या जिल्ह्याने पाहिलेल्या केलेल्या आहे यामध्ये पंचायत समिती फक्त काय म्हणतात त्याला पंचायत समिती फक्त सुपरविजनचं काम करत आहे ओके ज्या ज्या ठिकाणी अशा अडचणी असेल तर त्याला आपल्याला मदतवाडी एकतर घ्यावा लागेल नाही तर जर तुमच्या ग्रामस्थांकडून जर याचे काही तक्रारी अर्ज आली तर ते मी वरिष्ठ कार्यालयात पाठवून देईल